जेजुरीचा खंडोबाचा चंपाषष्ठी उत्सव सध्या सुरू आहे. मार्गशीर्ष प्रतिपदेला जेजुरी गडावरती देवाची घटस्थापना होऊन उपासनेला सुरुवात केली जाते. आज मार्गशीर्ष पंचमीला देवाला तेलवण आणि हळद लावली जात आहे. त्यानिमित्तानं जेजुरी गडावरून गुरव, कोळी, वीर घडशी या पुजारी सेवक वर्गाच्या वतीनं पारंपरिक पद्धतीनं तेलहंडा काढण्यात आलेला होता. मंदिरासमोर या तेलहंड्याचं पूजन देखील करण्यात आलेलं होतं. तसेच खंडोबाला वांग्याचं भरीत, बाजरीचा रोडगा, कांद्याची पात, पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून खंडोबाच्या उपासनेची आज सांगता केली जाते.
अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या जेजुरी गडावरती आता भाविकांची मोठी गर्दी झालेली पा-, पाहायला मिळते. चंपाषष्ठीच्या शेवटच्या दिवशी भाविक या ठिकाणी मोठ्या संख्येने आलेले आहेत. आपण आपल्यासोबत मंदिराचे पुजारी आहेत, विश्वस्त आहेत, त्यांच्याशी आपण माहिती जाणून घेणार आहोत. मला सांगा महाराज की या चंपाषष्ठीच्या या दिवसाचं विशेष काय आणि कशी कशी म्हणजे नियोजन केलं जातं,
आज महाराष्ट्राचा कुलदैवत असलेला जेजुरीचा खंडोबा गेले सहा दिवस हा चंपाषष्ठी उत्सव चालू आहे. मार्गशुद्ध शुद्ध प्रतिपदेपासून हा सहा दिवस उत्सव चालू आहे. पहिल्या प्रतिपदेला घटस्थापना झाली, त्याचबरोबर आज चंपाषष्ठी उत्सव. शंकराने जो अवतार घेतला मार्तंड भैरवाच्या रूपामध्ये दैत्यांना मारण्याकरता, मनी मल्ल दैत्य होते, त्यातला मनी मारला गेला मल्लेश्वरांना, तलवारीने खंडन केलं म्हणून ते खंडोबा म्हणतात, त्याच्यामुळं खंडोबा नाव पडलं, दैत्यांना मारलं या दिवशी, म्हणून चंपाषष्ठी उत्सव साजरा केला जातो.
कसं नियोजन केलेलं आहे? एवढे हजारोच्या संख्येने भाविक येतात, कसं नियोजन असतं एवढं?
जय मल्हार. ह्या चंपाषष्ठीच्या उत्सवाला मोठ्या प्रमाणे भाविकांचा उत्साह असतोच, त्यामुळं मार्तंड देव संस्थांतर्फे संपूर्ण गडाला लाइटिंग, त्याचबरोबर भाविक वरती येण्यासाठी त्यांना गाड्यांची व्यवस्था, त्याबरोबर सुलभ.